आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. फेब्रुवारी महिन्यातच संगमनेर तालुक्याचा पठार भाग चांगलाच तहानलेला पाहायला मिळतोय. पोखरी बाळेश्वरसह माळेगाव पठार गावच्या वाड्यांना पाणी टंचाईच्या झळा चांगल्याच बसू लागल्यात. या ठिकाणी टँकर सुरू करावेत म्हणून ग्रामसेवकांनी पंचायत समितीला प्रस्ताव दाखल केलेत. यावर्षी तालुक्यामध्ये अवघा चाळीस टक्के पाऊस झालाय. त्यामुळं विहिरी, बोरवेल यांची पाणी पातळी वाढली नसून पाझर तलाव, सिमेंट बंधारे, ओढे नाले कोरडे ठाक पडलेत. गावासह वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा मोठ्या प्रमाणामध्ये सहन कराव्या लागत आहेत. सध्या संगमनेर तालुक्यातील पाच गावं आणि सतरा वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मात्र आता दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. पोखरी बाळेश्वर परिसरामध्ये मुबलक पाऊस न झाल्यामुळं पोखरी बाळेश्वर गावठाण, काळेवाडी, सारळधाववाडी, टाकसेवाडी, उंबरबेन, तळेवाडी, काकडवळण तर माळेगाव पठारची धादवडवाडी या सर्व वाड्यांना पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. दोन हजार सतरा अठरा साली असाच पाऊस झाल्यामुळं तालुक्यामध्ये शहात्तर टँकरनं पाणीपुरवठा होत होता. तशीच काहीशी परिस्थिती यावर्षी देखील उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान फेब्रुवारी महिन्यातच मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाची तीव्रता वाढली असल्यामुळे तालुक्यातील गावांसह वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील एकशे चौवेचाळीस ग्रामपंचायतींपैकी चौसष्ट ग्रामपंचायत हद्दीमध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यामुळं ही गावं टंचाईग्रस्त घोषित केली गेली आहेत. आगामी काळामध्ये नागरिकांनी शेतीसाठी जास्त पाण्याचा वापर न करता हे पाणी पिण्यासाठी राखून ठेवावं, असंही गटविकास अधिकारी अनिल नागणे आणि पंचायत समितीचे पाणीपुरवठा अधिकारी अरगडे यांनी सांगितलंय.
संगमनेर तालुक्यामध्ये यावर्षी अल्निनोचा इफेक्ट झाल्यामुळे सगळीकडेच पाऊस कमी आहे, तसं संगमनेर तालुक्यात सुद्धा खूपच कमी आहे. दीर्घकालीन सरासरी आपली तीनशे पन्नास मिलीमीटर आहे पावसाची, परंतु यावर्षी दोनशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर एवढाच म्हणजे एक्क्याऐंशी टक्के सरासरी पाऊस पडला आहे. म्हणजे यावर्षी आपली परिस्थिती पाण्याची गंभीर असणार आहे, दुष्काळी परिस्थिती निश्चितपणे असणार आहे. ऑलरेडी आपल्याकडे आता सध्या पाच गावांमध्ये चार टँकरच्या मार्फत सतरा खेपा रोज चालल्या आहेत. म्हणजे ऑलरेडी आज जर विचार केला तेवीस फेब्रुवारीला सतरा खेपा रोज टँकरच्या चालू आहेत आणि सगळे चारही शासकीय टँकर आपल्याकडे आहेत उपलब्ध. तर आता पुढचा जर विचार केला साधारणपणे मार्च, एप्रिल, मे, जून हे जवळपास चार महिने आपले अत्यंत कठीण असणार आहेत. आणि माझी या सगळ्यांना सर्व संगमनेर मधल्या रहिवाशांना, नागरिकांना अशी विनंती आहे की आता आपण शेतीसाठीचं पाणी आणि पिण्यासाठीचं पाणी यांचं नियोजन करण्याची वेळ आलेली आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी आपण प्रायोरिटी देण्याची वेळ आलेली आहे. आपला पाऊस जून एंड किंवा जुलैमध्ये पडतो, त्यामुळे तोपर्यंत पिण्याचं पाणी कसं टिकेल, जनावरांना पिण्याचं पाणी असेल, मनुष्यांना पिण्याचं पाणी असेल आणि चारा, याचं नियोजन आपण तालुका स्तरावर तर करतोच आहे. आपण एक टंचाई आराखडा बनवलेला आहे. प्रत्येक गावामधून अंदाजे उपलब्ध पाणी साठा जो आहे त्याचा कधीपर्यंत पुरेल, म्हणजे काय मे पर्यंत पुरेल का, एप्रिलपर्यंत का, मार्चपर्यंत, याचा आपण रिपोर्ट तयार केलेले आहेत. तलाठी, ग्रामसेवक यांच्या संयुक्त पाहणीने आपण कुठल्या गावाला काय उपाययोजना करावी लागेल याचं नियोजन केलेलं आहे. परंतु प्रशासनासोबतच मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की निश्चितपणे आपण पाणी जपून वापरा आणि शेतीचं पाणी आणि पिण्याचं पाणी याचं नियोजन अतिशय काटेकोरपणे करा. अनावश्यक उपसा करून पाणी संपवून टाकलं तर मे आणि जून महिना आपला अत्यंत खडतर असणार आहे. प्रशासन निश्चितपणे विहीर अधिग्रहण असेल, बोर अधिग्रहण असेल, टँकर असेल, टँकर प्रोव्हाइड करणे अशा सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देणार आहे आणि निश्चितपणे तयारीत आहे. परंतु मला नागरिकांनाही विनंती करायची आहे की आपणही आपल्या परीने पिण्याच्या पाण्याचं निश्चितपणे योग्य पद्धतीने नियोजन करा. आपण हा मागील दहा वर्षातला कदाचित सर्वाधिक गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असणारा कालावधी असणार आहे. या सगळ्यांना आपण एकत्रितपणे निश्चितपणे तोंड देऊयात.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.